हॅलो फ्रेंड्स, मी प्रियांका स्वागत करते तुमचं आपल्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांनंतर आपला व्हिडिओ येत आहे. तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं की माझं एक दुसरं चॅनल आहे, तर तिथे काम करण्यामध्ये मी भरपूर व्यस्त असते, त्यामुळे मला इथे व्हिडिओ टाकता येत नाही. परंतु आता असं वाटलं की बऱ्याच दिवसांपासून माझ्या माइंडमध्ये बरेचसे टॉपिक्स होते की या गोष्टींवर आपल्याला व्हिडिओ करायचा आहे किंवा बोलायचं आहे, तर आज आपण अशाच एका टॉपिक संदर्भात बोलणार आहोत. व्हिडिओ खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलंच असेल आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. मी मागे एक पोस्ट वाचली होती की एक म्हातारं जोडपं होतं आणि त्यांचं खूप छान बिझनेस वगैरे चालला होता. त्या काकांचं दुकान होतं, मोठं दुकान होतं, रिअल स्टोरी आहे. त्यांचं मोठं दुकान होतं आणि खूप छान चाललेलं होतं. त्या काकूंना तर त्यांनी अगदी राणीसारखं ठेवलेलं होतं. अगदी सगळ्या गोष्टी सुंदर चाललेल्या होत्या. येणाऱ्या पाहुणे नातेवाईकांचा सत्कार म्हणजे पाहुणचार करणं किंवा घर, त्यांचं घरही खूप मोठं होतं, मुलं बाळ समृद्ध असं त्यांचं कुटुंब होतं. काकांचं काम अगदी त्यांच्या वयाच्या म्हणजे त्यांचं वय ओलांडून गेलं तरी त्यांचं काम चालू होतं. काकूंना हवी ती गोष्ट, हव्या त्या गोष्टीवर त्यांनी हात ठेवल्यानंतर ती गोष्ट त्यांना मिळायची. कुठल्याच गोष्टीसाठी त्या काकांनी त्या काकूंना नाही म्हटलं नव्हतं. वयाची 50 म्हणजे ओलांडलेली होती दोघांनी देखील. आता अशी वेळ होती की काकांनी दुकान बंद करून घरी बसून म्हणजे दुकान बंद करायला हवं होतं आणि त्यांनी घरी राहायला हवं होतं, अशी अशी त्यांची वेळ होती, तरी देखील त्यांचं काम चालू होतं. परंतु अशामध्येच झालं असं की त्यांचा स्वभाव एवढा चांगला असल्यामुळे प्रत्येकाला मदत करणं, मग ती पैशाची असो किंवा कशाची असो, सातत्यानं कुणालाही मदत करायचे, कुणालाही ते मदत करायचे. आणि अशामध्ये त्यांच्या मुलांनी किंवा त्यांच्या काही नातेवाईकांनी त्यांच्याकडून त्यांचं घर, त्यांचं राहतं घर, त्यांचा पैसा, सगळ्या गोष्टी हडप केल्या. सगळ्या गोष्टी जरी त्यांनी क्लिअरली सांगितल्या नसल्या तरी अशा काही गोष्टी त्यांच्या बाबतीमध्ये घडल्या आणि अक्षरशः ते जोडपं रस्त्यावर आलं. अलिशान घरात राहणारे ते दोघ जण, स्वतःचा व्यवसाय होता त्यांचा आणि ते घरा याच्या निशी ते रस्त्यावर आले. वर्षभर ते रस्त्यावर फिरले आणि नंतर त्यांना एका वृद्धाश्रमाने आसरा दिला. त्या वृद्धाश्रमाने त्यांना आसरा दिल्यानंतर ते काही काळ तिथे राहू लागले. परंतु इतक्या इतक्या अलिशान घरामध्ये राहिलेले ते दोघ जण त्या सिच्युएशनमध्ये त्यांना की वर्षभर ते रस्त्यावर फिरले आणि त्यानंतर म्हणजे त्यांच्यावर अशी वेळ आली की त्यांना वृद्धाश्रमात राहावं लागलं. का? त्यांच्याकडे पैसा होता, सगळ्या गोष्टी होत्या. पण त्यांचं पुढे झालं असं की ते वृद्धाश्रमात राहू लागल्यानंतर त्या ज्या काकू होत्या त्यांना धक्का बसला आणि त्यांच्यावर डोक्यावर परिणाम झाला. आता त्यांचं डोक्यावर परिणाम झाला म्हणजे ते त्या काही काळ कोमात होत्या, परंतु त्यांना गोष्टी आठवत नव्हत्या, त्यांना गोष्टी समजत नव्हत्या, त्यांच्यावर बऱ्याच उपचार वगैरे चालू होते. कालांतराने काकू गेल्या आणि काका एवढे रडत असताना त्यांची एक पोस्ट सगळीकडे व्हायरल झाली आणि तीच मी बघितली. आणि मग त्यावेळी मला इतकं वाईट वाटलं की म्हटलं आपण या गोष्टींवर बोलूया. मित्रांनो, आयुष्यात पैसा कसा महत्वाचा आहे. पैसा तुम्ही जर कमवत असाल तर तो साठवणं देखील महत्वाचं आहे, कारण आयुष्यामध्ये पैशाला अनन्यसाधारण महत्व आहे. बरेचसे जण म्हणतात की तुम्ही पैसा कमवा, त्याबरोबर माणसं कमवा. मित्रांनो, पैसा असला की माणसं येतात, माणसं जोडली जातात, परंतु माणसं तुम्हाला कशी जोडायची की जे तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. आता काही जणांचा प्रॉब्लेम असा असतो की काही जणांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत किंवा काही गोष्टी घडतात, परंतु तुम्हाला विश्वास देखील अशा लोकांवर ठेवायचा आहे की जे तुम्हाला धोका देऊन जाणार नाही. असे नातेवाईक जवळ करा की जे तुम्हाला धोका देऊन जाणार नाही. बरेचसे जण आयुष्यभर पैसा कमवतात, कष्ट करतात, लोकही जोडतात, पण लोक तुम्ही कसे जोडताय ते देखील खूप जास्त महत्वाचं आहे. मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की आयुष्यामध्ये जेव्हा तुमच्याकडे काहीच नसतो, पैसाच नसतो, तेव्हा देखील लोक तुम्हाला विचारत नाही. आणि जेव्हा तुमच्याकडे खूप पैसा असतो तेव्हा लोक तुम्हाला विचारतात, तुमच्या मागे मागे फिरतात. असं नाही की तुमच्याकडे पैसा नसतो तेव्हा लोक तुम्हाला विचारत नाही, तुमच्याकडे पैसा असतो तेव्हा लोक तुमच्या मागे मागे फिरतात. आणि जर पुन्हा तुमच्याकडे पैसा नसतो तेव्हा देखील लोक तुमची साथ सोडतात. म्हणजे आयुष्यामध्ये काही लोक सुरुवातीपासून तुम्ही जोडले असले तरी तुमची परिस्थिती कशी बदलत जाते त्याप्रमाणे लोक तुमच्यापासून तुमच्या जवळ येतात किंवा तुमच्यापासून दूर जातात. बऱ्याच जणांच्या अशी सिच्युएशन आहे की सुरुवातीला अगदी त्यांनी म्हणजे काहीच गोष्टी नसताना आयुष्यामध्ये स्ट्रगल करून करून पुढे आलेले आहेत. जेव्हा मित्रांनो तुमच्याकडे काहीच नसतं ना तेव्हा तुमच्याकडे खरंच काहीच नसतं ना, तुमच्याकडे पैसा असतो ना तुमच्याकडे मित्रमंडळी असतात, कारण की ज्याच्याकडे काहीच नसतं त्याच्याजवळ यायलाही लोक म्हणजे त्यांचा नकार असतो. असतील शिद्ध तर जमतील भूत असे लोक ही जी म्हण आहे तर ती अगदी अगदी बरोबर आहे. कारण आपण जर म्हटलं की आयुष्यामध्ये फक्त पैसाच गरजेचा नाही, माणसंही गरजेचं आहेत. परंतु मित्रांनो, जेव्हा तुमच्याकडे पैसा आहे तेव्हाच लोक तुम्हाला विचारतात, तेरे पास पैसा है तो लोग तुझसे पूछेंगे तू कैसा है. हे लक्षात ठेवा. पैशाला खूप महत्व आहे. मग ते तारुण्यात असो, ते उतार वयात असो, तुम्ही साचवलेलं जे धन आहे, जे संपत्ती आहे, ती संपत्ती तुम्हाला साठवून ठेवायची आहे. उतार वयामध्ये कुणावरच विश्वास ठेवायचा नाही. तारुण्यात तरी तुम्ही जर समजा तुम्ही शून्यात गेले आहे, तुमचा बिझनेस बुडाला आहे, तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा देत आहात, त्यामध्ये तुम्हाला अपयश आलेलं आहे, परंतु तरी देखील तुम्ही उठून उभा राहू शकतात. परंतु ज्यावेळी तुमचं वय झालेलं असतं तेव्हा तुम्ही पुन्हा नव्याने काम करू शकत नाही. त्यामुळे तीच ही वेळ अशी असते की तुमचा पैसा तुम्हाला साठवून धरायचा असतो शेवटच्या क्षणापर्यंत. काही लोक असतात आयुष्य खूप सुंदर जगतात, परंतु शेवटच्या काळामध्ये त्यांच्याकडे पैसा राहत नाही, त्यांना पैसा साठवता येत नाही. मग अशा वेळी त्यांच्यावर अशी अवस्था येते. अशा गोष्टी घडू नयेत यासाठी असं वाटलं की लोकांपर्यंत गोष्टी पोहोचवणं गरजेचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आजच्या काळात असं घडत नाही, तर वृद्धाश्रमात जाऊन बघा, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या स्टोऱ्या आहेत. आजच्या काळातही असं घडतं. पूर्वी असं म्हटलं जातं की पूर्वीच्या ज्या सासू सुना सासा त्रास देत होत्या सुनांना, मग सुना आत्महत्या करत होत्या किंवा बऱ्याच गोष्टीचं म्हणजे गोष्टी घडत होत्या. आता असं घडत नाही. आताही असं घडतं मित्रांनो. आताही काल परवा एक डॉक्टर मुलीने आत्महत्या केली. म्हणजे आताही अशा गोष्टी घडतात. म्हणजे पिढी बदलली आहे, सेंचुरी बदलली आहे, गोष्टी बदलल्या आहेत, परंतु ज्या गोष्टी पूर्वी घडत होत्या त्याची ती परिस्थिती बदलली असेल, परंतु तरी देखील घटना बदलल्या नाही. गोष्टी घडतात त्या वेगवेगळ्या पद्धतीने. वेल एज्युकेटेड मुलं किंवा मुली जेव्हा असे पाऊल उचलतात तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. तुमच्यासमोर खूप मोठं आयुष्य आहे, तुमच्यासमोर खूप मोठं आयुष्य आहे, तुम्ही खूप गोष्टी बदलू शकतात. इवन तुमचं शिक्षण नसेल तरी देखील तुम्ही सगळ्या प्रकारची कामं करू शकतात मित्रांनो. कारण आयुष्यात सर्व्हाइव्ह करायचं आहे तर पैसा लागतो, आणि पैसा लागतो तेव्हा तो कमवावा लागतो, आणि कमवावा लागतो तेव्हा तुमच्या मनामध्ये फक्त मी करू शकेल एवढी जिद्द असायला हवी. मग त्यासाठी हा पर्याय नाही की भविष्यामध्ये, कारण तुम्हाला भरपूर मोठं आयुष्य आहे, आयुष्यामध्ये खूप गोष्टींमध्ये बदल घडू शकतात. स्वतःचं आयुष्य संपवलं म्हणजे काही तुमच्या माघारी कुणी नसेल तर तुम्ही हे पाऊल उचललं, मी योग्य तर म्हणणारच नाही, पण जर तुमच्या माघारी कुणी असेल आणि असं पाऊल कुणी उचलत असेल तर खरंच ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणजे एका शिक्षित मुलासाठी, एका शिक्षित मुलीसाठी, महिलेसाठी, कुणासाठी देखील आयुष्यामध्ये तुम्हाला आयुष्यामध्ये काय झालं आहे की निराशा आली आहे. स्पर्धा परीक्षेच्या मुलांना खूप जास्त प्रमाणात निराशा आली आहे. पुन्हा नव्यानं उभा राहा, प्रायव्हेट जॉब करा, काहीच फरक पडत नाही. फक्त आयुष्यामध्ये तुमच्या पैशात जो पैसा तुम्ही कमवत आहात त्याला तुम्ही टिकवून धरा. आज तुम्ही 10,000 कमवत आहात आणि तुम्ही 10,000 खर्च करत आहात तर भविष्य तुमचं अवघड आहे. नेहमी भविष्याचा विचार करा. मी या व्हिडिओच्या माध्यमातून भविष्याचाच विचार करायला सांगत आहे, कारण की आयुष्य खूप सुंदर जगले आहे आणि तुमचं जे उतार वय आहे तिथं तुमच्याजवळ कुणीच नाहीये. अशा वेळी तुमच्याकडे जर तुमचा पैसा टिकलेला असला ना मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्ही अवेलेबल करू शकतात. तुम्हाला पैसा टिकवायचा आहे तुमच्या आयुष्याच्या उतारवयात, मग तुमच्या आयुष्याच्या उतारवयात तुमचा पैसा टिकवून ठेवण्यासाठी फक्तच काम करून काहीच उपयोग नाही. कामासोबत तुम्ही तो साठवता कसा हे देखील महत्वाचं आहे. आता पैसा कसा साठवायचा किंवा काही गोष्टी तर ह्या तुम्हाला खूप ठिकाणी बघायला मिळतील की तुम्ही काही करू शकतात, पॉलिसीज काढू शकतात किंवा काही गोष्टी करू शकतात. पेन्शन योजना वगैरे आहेत, खूप गोष्टी आहेत, त्यामध्ये तुम्ही पैसा गुंतवू शकतात. परंतु तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कमवलेल्या, मग तो प्रायव्हेटमध्ये कमवावा, तुम्ही गव्हर्नमेंट जॉब मिळून कमवा, तुम्ही एखादा बिझनेस टाका, तुमच्या करण्याच्या वयामध्ये तुम्ही खूप गोष्टी करू शकता. तर तशा गोष्टी करून मिळालेला पैसा तुम्हाला साठवायचा आहे आणि विश्वास योग्य त्या व्यक्ती जवळ ठेवायचा आहे. तुमच्याकडे पैसा आला तर तुम्हाला जो विचारत नाही तो देखील विचारू लागतो. तुम्ही एखादी चांगली गोष्ट करा, लगेच तुम्हाला सगळे चार लोक विचारतील की हे तू कसं केलं, तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करा. त्याच जागी तुमच्याकडे काहीच नाहीये तर तुमच्या आजूबाजूला तुम्हाला कुणीच दिसणार नाही, तुम्हाला स्वतः एकट्याला पूर्ण रस्त्याने तुम्ही एकटे चालताना दिसाल. ह्या गोष्टी रियालिटी आहे मित्रांनो ही. म्हणजे बरेच जण सांगत नाही, बऱ्याच जणांना समजतं, या गोष्टी माहिती असतात. आता तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही वेगळं काय सांगितलं, की ताई तुम्ही वेगळं काय सांगितलं, यामध्ये मी वेगळं काहीच जरी सांगितलं नसेल तरी याच गोष्टी ज्या आहेत त्या बरेचसे जण विसरून जातात की आपल्याला आपला पैसा साठवायचा आहे. कारण कुणावरही शेवटच्या काळामध्ये ही अशी वेळ येऊ नये म्हणून आज असं वाटलं की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं आपल्याकडे ज्या आपल्याला वाटते ती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि यानंतरही मला वाटलेल्या गोष्टींवर मी बोलण्याचा यापुढे प्रयत्न करेल. चॅनलवर जर नवीन आले असाल, पहिल्यांदा आले असेल तर चॅनल आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.